नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शाळा व्यवस्थापन समिती एस एम सी बैठकीसाठी विषयपत्रिका. यामध्ये मी आपल्याला विषयपत्रिकेचा नमुना तयार केलेला आहे. या व्हिडिओत संपूर्ण वर्षभरात कोणकोणते विषय घ्यावे, कोणत्या महिन्यात कोणता विषय सभेत घ्यावा याविषयी सविस्तर या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. या पी डी एफमध्ये आपण पाहू शकता शाळा व्यवस्थापन समिती बैठकींसाठी नमुना विषयपत्रिका या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. यामध्ये अनुक्रमांक, बैठक क्रमांक, महिना आणि विषयपत्रिका हे आपण स्क्रीनवर पाहू शकत आहोत. या ठिकाणी मित्रांनो, जून महिन्यात जेव्हा शाळा ओपन होते तेव्हा आपण सर्वप्रथम कोणते विषय घ्यावे ते या ठिकाणी मी लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी विषयपत्रिका आपण पाहू शकत आहात. एक नंबर आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. दोन नंबर आहे पटनोंदणीबाबत आढावा घेणे. तिसरा विषय आहे नवागतांचे स्वागताची तयारी करणे. चौथा विषय या ठिकाणी आहे पटनोंदणी यशस्वीतेसाठी शाळाबाह्य मुलांचे सर्वेक्षण यासारख्या उपक्रमांचे नियोजन करणे. पाच नंबरचा विषय आहे शालेय वार्षिक नियोजन ऑब्लिक वार्षिक शैक्षणिक आराखड्यास मान्यता देणे. पुढचा विषय आहे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी नाविन्यपूर्ण उपक्रमांचे नियोजन करणे. सातवा विषय आहे शैक्षणिक उठाव शाळा सुधार योजना उद्दिष्ट ठरविणे व नियोजन करणे. आठवा विषय आहे अल्पकालीन व दीर्घकालीन गरजांचा आराखडा निश्चित करणे. नऊ नंबरचा विषय आहे शालेय प्रतवारी शाळा सिद्धीमधील प्रचलित स्थान उंचावण्यासाठी नियोजन करणे. पुढील विषय आहे दहा नंबरचा झालेल्या आर्थिक खर्चाला मान्यता देणे. आणि शेवटचा विषय घेतलेला आहे अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळी येणारे विषय. या ठिकाणी याच पद्धतीने आपण जून महिन्याचे हे आपण विषय निश्चित केलेले आहे. या पद्धतीने आपण शाळा व्यवस्थापन समितीचा हा जून महिन्याचा आपण लेखाजोखा ठेवणार आहोत.
आता पुढील महिन्याचे नियोजन आपण पाहूया. जुलै महिना या ठिकाणी आपण स्क्रीनवर पाहू शकतात. यामध्ये पहिला विषय आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. दुसरा विषय आहे वर्गवार विद्यार्थी पटनोंदणी व उपस्थितीचा आढावा घेणे. तिसरा विषय आहे अध्ययन स्तर निश्चिती संदर्भात चर्चा करणे. चौथा विषय या ठिकाणी आहे वर्गनिहाय गैरहजर मुलांचा आढावा व उपाययोजना करणे. पाच नंबरचा विषय आहे शाळाबाह्य मुलांचा प्रवेश संदर्भात चर्चा करणे. आणि सहा नंबरचा विषय आहे अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळी येणारे विषय. या पद्धतीने आपण जुलै महिन्याचे नियोजन हे करू शकतो. पुढील महिन्याचे नियोजन पाहूया. पुढील महिना आहे ऑगस्ट महिना. ऑगस्ट महिन्यात पहिला विषय आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. दुसरा विषय आहे सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजनेचा आढावा घेणे. तिसरा विषय आहे शासकीय योजना व जमा खर्चाचा आढावा व मंजुरी देणे. चार नंबरचा विषय आहे अध्ययनात मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांना उपचारात्मक अध्यापनाचे नियोजन करणे. आणि पाचवा विषय आहे अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळीचे विषय. या पद्धतीने ऑगस्ट महिन्याचे नियोजन करू शकतो. पुढील महिना आहे सप्टेंबर महिना. सप्टेंबर महिना सभा क्रमांक चार. पहिला विषय आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. दुसरा विषय आहे उपक्रमांचा आढावा घेणे. तिसरा विषय या ठिकाणी आहे शाळाबाह्य मुलांचे सर्वेक्षण करणे. चार नंबरचा विषय आहे वयानुरूप दाखल करणे. आणि पाच नंबरचा विषय आहे अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळीचे विषय. या पद्धतीने सप्टेंबर महिन्याचा सभा क्रमांक चारचे नियोजन आपण करू शकतो. पुढील बैठक आहे बैठक क्रमांक पाच, म्हणजेच ऑक्टोंबर महिना. ऑक्टोंबर महिन्यामध्ये पहिला विषय आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. दुसरा विषय आहे शैक्षणिक गुणवत्तेचा आढावा व उपाययोजना करणे. तिसरा विषय या ठिकाणी आहे अध्ययन स्तर निश्चिती दुसरा टप्पा घेणे. चार नंबरचा विषय आपल्याला देण्यात आलेला आहे शाळाबाह्य व स्थलांतरित मुलांचे सर्वेक्षण करणे. आणि पाच नंबरचा विषय आहे अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळीचे विषय. या पद्धतीने आपण या देखील सभेचा आपण नियोजन आणि ठराव करू शकतो.
पुढील बैठक आहे बैठक क्रमांक सहा. यामध्ये आपण या पद्धतीचे विषय घेऊ शकतो. यामध्ये सहावी बैठक आहे नोव्हेंबर महिना, मागील सभे सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. दुसरा विषय या ठिकाणी आहे आर्थिक योजना व पुढील नियोजन करणे. तिसरा विषय आहे अप्रगत मुलांच्या तयारीसाठी केल्या जात असलेल्या प्रयत्नांच्या उपक्रमांचा आढावा घेणे. चार नंबरचा विषय आहे अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळीचे विषय. सातवी सभा जी आहे डिसेंबर महिन्यात, तिचे विषय या ठिकाणी आपण पाहूया. पहिला विषय आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. दुसरा विषय आहे कामकाजाचा आढावा घेणे. तिसरा विषय या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेला आहे. तिसरा विषय आहे विविध स्पर्धांच्या सरावाबाबत नियोजन करणे. चौथा विषय आहे आपल्याला दिव्यांग विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता व सुविधांचा आढावा घेणे. आणि पाच नंबरचा विषय आहे अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळीचे विषय. या पुढील सभा आहे सभा क्रमांक आठ, बैठक क्रमांक आठ, महिना आहे जानेवारी. एक नंबर मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. दुसरा विषय आहे कुटुंब सर्वेक्षण नियोजन करणे. तिसरा विषय आहे शैक्षणिक उठाव व सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजनेचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी नियोजन करणे. चार नंबरचा विषय आहे उपस्थिती, शैक्षणिक प्रगती गुणवत्तेबाबत आढावा घेणे. आणि पाच नंबरचा विषय आहे अध्ययन स्तर निश्चिती तिसरा टप्पा घेणे व कृती कार्यक्रम तयार करणे. सहावा विषय आहे अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळीचे विषय. पुढील बैठक आहे बैठक क्रमांक नऊ, महिना फेब्रुवारी. पहिला विषय आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. दुसरा विषय आहे विविध स्पर्धांच्या कार्यवाहीचा आढावा घेणे. तिसरा विषय आहे शासकीय योजनांचा आढावा घेणे. आणि चौथा विषय आहे अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळीचे विषय. पुढील बैठक आहे बैठक क्रमांक दहा, महिना आहे मार्च महिना. एक नंबरचा विषय आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. दो दुसरा विषय आहे शाळेत प्राप्त विविध शासकीय अनुदानाच्या रकमांच्या विभागाचा आढावा घेणे. तीन नंबरचा विषय आहे दाखलपात्र मुलांचे सर्वेक्षण नियोजन व कार्यवाही करणे. चार नंबरचा विषय आहे नवीन शैक्षणिक वर्षाच्या शालेय योजनासंबंधी नियोजन कामकाजाचा आढावा घेणे. आणि सहा नंबरचा विषय आहे अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळीचे विषय. या पद्धतीने शाळा व्यवस्थापन समिती यांची आपण सभा घेऊ शकतो.
या ठिकाणी सूचना आहे मित्रांनो, वरील बैठकीसाठी देण्यात आलेल्या विषय नमुना दाखल देण्यात आला आहे. त्यामध्ये आवश्यकतेनुसार वाढ करता येईल. गरजेप्रमाणे व वेळोवेळी शासनाने दिलेल्या आदेशाप्रमाणे विषयांची निश्चिती करावी. हा एक नमुना या ठिकाणी मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, या नमुन्याची जी विषयपत्रिका आहे याची पी डी एफ देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.